दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील युवा नेते सोनू उर्फ साकेत सुनील कांबळे यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुका प्रमुख चक्रवर्तीदादा वाघमारे, महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, विशाल जोंधळे, रवि गायकवाड, आमदार रत्नाकर गुट्टे यांचे कार्यकर्ते राहुल झोडपे, संदीप सोनकांबळे, रवि धबाले, विशाल कांबळे, सचिन गायकवाड, शत्रू भोळे, सुकेशनी गोदने, सुमेध झिंजाडे, चंद्रकांत भोळे, जाकीर मामू, अनिल हिरे, भाऊ कांबळे, प्रवीण कापुरे, जयकांत कांबळे, रोशन पाईकराव, भीमसेन जमदाडे, बंटी जोगदंड, ऋषिकेश नाटकर, दीपक वेडे, सौरभ खरात, विकास हिरे, विशाल गावडे, अजय पुंडगे, अनिकेत उगले, रमाकांत नरवाडे, मुंजा हिरे, अनिकेत साळवे, ऋषिकेश बनसोडे, अक्षय मोगले, मोनू कांबळे, बंटी काळे, प्रणय साबणे, सुमित गायकवाड, आकाश वाघमारे, निलेश वाघमारे, आनंद खंदारे, अजय प्रधान, सिद्धांत सोनकांबळे, सुशांत बलखंडे आदींची उपस्थिती होती.
सोनूभाऊ आपल्या पूर्णा शहरामधून उद्याचं येणारं भविष्य आहे, त्यासाठी मी आज माझ्यातर्फे लाख लाख शुभेच्छा देतो. सोनूभाऊ आणखीन मोठा झाला पाहिजे आणि चांगलं काम केलं पाहिजे आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये चांगल्या पद्धतीने सोनूभावानी पूर्णेचं नाव एक मोठ्या प्रमाणात मोठं केलं पाहिजे, एवढं बोलतो.
प्रथमतः माझे आजोबा रामभाऊ सटवाजी कांबळे यांना प्रथमतः मी विनम्र अभिवादन करून आज मी सकाळी माझ्या वाढदिवस सुरुवात केली. तसेच सर्व माझे सहकारी मित्र, वडीलधारी सहकारी, वरिष्ठ आणि आमचे चक्रदादा वाघमारे यांच्यासारखे ज्येष्ठ नेते आज मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा येथे एक मोठा पुष्पहार घालून शुभेच्छा देतात. म्हणजे मला भाग्य वाटतो, मी अभिमान वाटतो की माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना की दादा पुढे काहीतरी समाजासाठी करण्याकरिता बळ देतात. त्यासाठी दादांचं मी आभारी आहे दादा तुमचा. आणि पुढील वाटचालीस समाजासाठी छोट्या वयातून काहीतरी मोठा प्रयत्न करील एवढाच मी म्हणजे एवढंच इथं बोलू शकतो. मलाच नाही तर माझ्यासारख्या युवकांना तुम्ही शुभेच्छा द्या आणि त्यांना चौकात, आंबेडकर चौकात, शिवाजी चौकात, आपले जे काही चौक असतील तिथं आणून तुम्ही शुभेच्छा दिल्या, त्यांना बी मनोबल वाढेल काम करण्यासाठी, एवढीच माझी सदिच्छा. त्यामध्ये माझे गुरु आदरणीय मास्टर अनिल कांबळे जे म्हणतील आम्ही ते करायला तयार आहेत आणि त्याच्यानंतर चक्रदादा वाघमारे यांचा आदेश असेल आम्ही तयार आहेत.
बरं, युवकांना काय आवाहन करणार?
युवकांना मी हे आवाहन करणार आहे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असतील, कुठल्याही आमिषाला बळी न पडता स्वाभिमानी लोकांच्या मागे राहा. आपले जे ज्येष्ठ नेते आहेत कुठं कमी पडतात यांचा विचार करा. विचार केव्हा येईल? जेव्हा तुम्हाला शिक्षण असेल तेव्हा तुम्हाला विचार करता येईल. तुम्हाला शिक्षणाचाच पर्याय नाही, तुम्हाला काय विचार करता येईल?